मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या देवघरात बाकीच्या देवांबरोबर अन्नपूर्णा ही विराजमान झालेली असते. तिचं महत्त्व आपण जाणतो. तिच्या अस्तित्वाने घरात आणि आपल्या रोजच्या जीवनात काय फरक पडतो हेही आपण जाणतो. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे माहीत नसतं की तिची उपासना कशी करावी. तेव्हा आज आपण हेच जाणून घेऊया की नक्की अन्नपूर्णेची उपासना पूजा कशी करावी. मंडळी, जसं आपण पैशांसाठी धनधान्य समृद्धी नांदावी म्हणून माता लक्ष्मीचं पूजन करतो, तिला प्रसन्न करून घेतो, तसंच आपल्या घरात माता अन्नपूर्णेची सुद्धा मूर्ती असावी. कारण आपल्या आयुष्यातलं अन्नाचं महत्त्व आपण जाणतो. म्हणूनच आपल्या घरात सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा ही रोज व्हायला हवी आणि मूर्ती सुद्धा देवघरात असायलाच हवी. जर आपल्या घरात अन्नाची बरकत राहत नसेल, सतत या विषयाला धरून वाद होत असतील, शांतता भंग झाली असेल, तर नक्की अन्नपूर्णेला आपल्या देवघरात स्थापन करा. आपल्या देवघरात ही मूर्ती असतेच, कारण बऱ्याचदा घरात आलेली नवीन सून ही बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा घेऊनच येत असते. पण समजा नसेलही तरी तिची स्थापना आपण करू शकतो. त्यामुळे काय होईल तर आपल्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवल्याने घरात सुख समृद्धी नांदेल. आपल्याला कधीच खाण्यापिण्याची कमतरता भासणार नाही. आपलं आणि आपल्या घरातील लोकांचं आरोग्य चांगलं राहील. एकदा पृथ्वीवर अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झाला, तेव्हा माता पार्वतीने अन्नपूर्णेचं रूप धारण करून पृथ्वी तलावर अन्नाची प्राप्ती करून देऊन लोकांचं रक्षण केलं होतं. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असली तरी खूप कमी लोकांना माहीत आहे की त्याची पूजा कशी करावी, ती कशी देवघरात ठेवावी. मित्रांनो, आपल्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती फक्त वस्त्रावर कधीच ठेवू नये. मातेची मूर्ती ठेवण्यासाठी सर्वप्रथम एका तांब्यात किंवा पितळी तबकडीमध्ये तांदूळ आणि गहू घ्यावे. त्या तांदळाला आणि गव्हाला हळदी कुंकू वाहून त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवावी. अन्नपूर्णा हे धनधान्याचं दैवत आहे, म्हणूनच ही मूर्ती धान्यावर ठेवल्याचं विशेष महत्त्व आहे. अशा या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची यथासांग पद्धतीने पूजा अर्चना केली पाहिजे. शक्य झाल्यास दररोज किंवा दर आठवड्याला तरी ते धान्य म्हणजेच गहू किंवा तांदूळ जेही आपण अन्नपूर्णा मातेच्या खाली ठेवलं आहे ते रोजच्या जेवणात वापरलं तर घरातील सर्वांनाच माता अन्नपूर्णा देवीच्या आशीर्वादाचा लाभ मिळतो, तसंच आरोग्यही लाभतं. त्या धान्यातील काही तांदूळ जर पक्ष्यांना घातले तरी उत्तम. अन्नपूर्णा मातेची उपासना करत असताना अन्नपूर्णा देवीचे स्तोत्र म्हणणं सुद्धा तितकंच फलदायी असतं. अशा प्रकारे आपण दररोज अन्नपूर्णा देवीची उपासना अगदी मनोभावे आणि भक्तीने करू शकतो.